लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे मिर्चापूर या गावातील एक व्यक्ती आहेत. त्या काळामध्ये, समर्थांच्या काळामध्ये बाबासाहेब वेरूळकर नावाचे एक संगीतकार, उत्कृष्ट हार्मोनियम वादक हे बाबांच्या सेवेत असायचे. त्यांचे चिरंजीव आज आपल्यासोबत आहे. दादा जय गुरु.
जय गुरु, जय लहान.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
संजय वेरूळकर,
मूळ गाव तुमचं?
मिर्चापूर.
मिर्चापूर,
आणि तसं माझं गाव टाकरखेड्याच आहे, मूळ गाव म्हटलं तर.
टाकरखेडच आहे. बर, तर तुम्हाला जे काही गोष्टी तुम्हाला ज्ञात आहेत, आठवतात बाबांबद्दलच्या, त्या सांगा.
नाही, तसं मी लहानच होतो ना, मग लहानपणी काही एवढं.
लहान होते पण ज्या ऐकिवात आहे तुम्हाला तुमच्या वडिलांबद्दलच्या संगीत फील्ड.
हा, वडिलांबद्दलच्या
हो हो,
हो, ऐकलं मला.
वडिलांनी दहाव्या बारा वर्षी बारा वर्ष केलेच नाही ते गावात,
बर,
इथेच राहिले.
हो,
गावाची शिव पण नाही ओलांडली त्यांनी.
असं काय, हो, असं काय. आता तुम्ही काय करता?
मी आता शिवाजी संस्थेमध्ये
अच्छा, कोणत्या पदावर आहे?
क्लरिकल मध्ये.
क्लरिकल मध्ये. तर तुम्ही इथे कार्यक्रमाला दर दरवर्षी येत असता का नेहमी?
हो, नेहमीच येतो मी.
अच्छा, मधात येत, भेटी होत.
तसाही दर्शनाला मधातही येतो, फक्त यांच्या भेटी नाही होत सगळ्यांना.
बरं. तर तुमच्या बाबाबद्दल काही माहिती आपल्यासोबत आहेत भाऊदासजी नागपुरे दादा, ते सांगतील. यांचे जे वडील आहेत बाबासाहेब वेरूळकर, बोला बोला.
हा, बाबासाहेब वेरूळकर एक अशी व्यक्ती होऊन गेली.
हो
आम्ही जे घडलो, भजनाला जो नाद लागला तो बाबासाहेबांमुळे लागला.
हो
हा, म्हणजे एवढी महान हस्ती होती ते. आणि त्यांचं जीवन एका व्याधीने ते ग्रस्त झाले होते आणि त्या ग्रस्त व्याधीमध्ये म्हणजे खूप त्रासून गेले ते, मरणासन्न झाले होते, म्हणजे मरायला टेकले होते.
हो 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 हो
आता काही इलाज नव्हता म्हणून ते आता चला बा टाकरखेडला जाऊ लहानू बाबा दरबारामध्ये आणि तिथेच मरू असा संकल्प घेऊन ते टाकरखेडला आले.
हो, टाकरखेडला आले.
टाकरखेडला आले ना बाबाच्या सेवेमध्ये रमले. मग ते बाबांनी त्यांना जवळ करून घेतलं.
हो. हो.
बाबांनी त्यांना जवळ करून घेतलं आणि सेवक बनवलं. तू इथंच राहत जाय, इथंच खात जाय.
हो.
असं करता करता बरेच वर्ष मग इथं राहिले ते. ते त्यांना एक दिवस तंबाखूचा प्रसाद दिला. तंबाखूचा प्रसाद दिला, तो प्रसाद खाल्ला त्यांनी आणि धीरे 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 ते प्रकृतीतून सावरत गेले.
हो.
जुन्या काळचे पहिलवान होते ते. हा, खूप मोठी धिप्पाड प्रकृती, खूप मोठी अशा प्रकारची आणि संगीताची खूप आवड.
हो. असं खूप आवड होती.
हा, त्यांच्यामुळे आम्हालाही तो सहवास लाभला आणि आम्ही त्यामधून घडलो.
असं सहवास घडले.
आम्हाला आवड लागली त्याची.
बरोबर.
आज आम्ही या स्थितीला आहोत.
हो. तर दादा, आज तुम्ही जे काही बाबासाहेब वेरूळकर म्हणजे एक तपस्वीच म्हणूया संगीत क्षेत्रातले संगीतकार म्हणून उदयास आलेले एक व्यक्तिमत्व आणि बाबांची त्यांना प्रसाद दिला, त्यांची जी माहिती सांगितली करता मी तुमचा आभारी आहो.
हो हा.
जय गुरु, जय लहान.
आणि शेवटपर्यंत त्यांनी टाकरखेड सोडलं नाही. मग मर्यापर्यंत शेवटी वारकरी झाले.
सोडलं नाही असं. हो हो
हा, मग गावालाही गेले, शेती करायला लागले, पण टाकरखेडची वारी नाही सोडली मर्यापर्यंत.
हो, सोडली नाही. तर तुम्ही जे काही बाबासाहेब वेरूळकरांबद्दल माहिती सांगितली, त्यांचे चिरंजीव आपल्या सोबत आहेत, याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय जय लाल
समर्थ लहानुजी महाराज की.
जय.